अंबाजोगाई तालुक्यातील जवळगाव गावच्या बसस्टँडवर असणारी पानटपरीच्या खाली जिलेटिनची कांडी जमिनीत पुरून ठेवून ती पानटपरी व चालक याला उडवण्याचा प्रयत्न होता. स्फोटही झाला. मात्र मारनेवाले से बचानेवाला बडा होता है या म्हणीप्रमाणे टपरी चालक पाणी प्यायला बाहेर यायला आणि स्फोट व्हायला एक झाले. टपरी चालक किरकोळ जखमी झाला असून त्याच्या डाव्या हाताच्या दंडाला थोडी जखम झाली आहे. ही घटना काल रात्री साडेआठ वाजता घडली. घटनेची खबर बर्दापूर पोलीस ठाण्याला लागताच तातडीने घटनास्थळी पोलीस आले. या घटनेची माहिती मिळताच बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनीही घटनास्थळी भेट दिली. घटनेचा पंचनामा करून तपास सुरू असल्याचे समजते. सदरील टपरी अशोक सुभाष भालेराव यांची आहे. अशोक भालेराव लातूरचा रहिवासी असून पंधरा वर्षापासून जवळगाव येथे राहतो. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार साडेआठ वाजता टपरीत तो बसला असता अचानक स्फोट झाला. स्फोटाने टपरी खाली असणारे दगड, वरचा पत्रा तुटून बाहेर उडाला आहे. स्फोटामुळे टपरीचे पंचवीस हजार रुपयाचे नुकसान झाल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. टपरीच्या पाठीमागे रोडच्या खाली सिमेंट पाईपमधून धनंजय शिंदे यांच्या शेतात वायर खोदून नेले आहे. अज्ञात व्यक्तीने करंट लावून स्फोट घडवून आणल्याचेही अशोकने आपल्या फिर्यादीत म्हटले आहे. सध्या आचारसंहिता सुरू आहे. या घटनेमुळे पोलीस यंत्रणा खडबडून जागी झाली आहे. अंबेजोगाईच्या अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके मॅडम, उपाधीक्षक चोरमले, एल सी बीचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांच्यासह श्वानपथक, बॉम्बशोधक पथकाच्या पाहणीनंतर हा स्फोट जिलेटिनचा असल्याचे निदर्शनास आले असल्याचे समजते. या प्रकरणाचा तपास बर्दापूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक प्रमोद यादव करत आहेत. स्फोट स्फोट कोणत्या कारणास्तव घडवून आणला हे तपासांती निष्पन्न होणार आहे. या स्फोटामागे कारण व्यावसायिक की खाजगी हे मात्र अद्याप समजलेले नाही. मात्र टपरीच्या आडून अशोक अवैध धंदे चालवत होता, त्यातूनच हा प्रकार घडला असावा असाही संशय व्यक्त केला जात आहे. पोलीस प्रकरणाचा छडा लावण्यासाठी कसून तपास करत आहेत. घटनेच्या मुळाशी जाण्यासाठी अशोकचा पूर्व इतिहासही तपासला जात आहे. पोलिसांच्या तपासात काय कारण पुढे येते यावर बरेच अवलंबून आहे. Marathwada Darpan news, अर पटेल, अंबेजोगाई.
अंबाजोगाई शहरासह ग्रामीण भागात पावसाने आज हजेरी लावल्याने उन्हाने होत असलेली जीवाची लाही लाही काही प्रमाणात दिलासा जनतेला मिळाला. मात्र अवघ्या पाच ते दहा मिनिटाच्या पावसामुळे पुन्हा एकदा अंबाजोगाई पंचायत समिती समितीसमोरील मुख्य रस्त्यावर पाण्याचा ढोस साचला. हॉटेल शालिनीसमोर मुख्य रस्त्याच्या खालून पूल व समोरून नाला असल्याने पाणी रस्त्यावर येत नाही. तसाच नैसर्गिक प्रवाह पंचायत समितीसमोरून नाला यापूर्वी होता, त्या नाल्याच्या द्वारे घाण पाणी वाहत जात होते. कोणीही स्पष्टपणे बोलायला तयार नाही. नैसर्गिक वाट पाण्याला मिळाल्याशिवाय पंचायत समितीसमोर पाण्याचा ढोह साचणे बंद होणारच नाही. आता ही जबाबदारी नगर परिषद प्रशासनाची आहे. नैसर्गिक प्रवाह कोणी रोखला, तो प्रवाह मोकळा केल्याशिवाय पंचायत समिती समोरील रस्त्यावर घाण पाणी येणे बंद होणार नाही. पाण्याला वाट मोकळी करून द्यायची की नाही नगर प्रशास नगर परिषद प्रशासनाने ठरवायचे. बघूया काय भूमिका घेतात ते, का नरोबा कुंजरो म्हणून गप्प बसतात. Marathwada Darpan news, अर पटेल, अंबाजोगाई.